sara kahi tichyasathi या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटते की उमा रघुनाथ खोतांना म्हणत असते की तुम्ही अजूनही नोकरी करायचं म्हणताय. त्यावेळेस रघुनाथ खोत तिच्याकडे पाहतात आणि काहीच बोलत नाहीत. तर त्यानंतर इकडे ती चारू मेघनाकडे आलेली असते आणि म्हणते की मेघना आंटी, त्या ओवीचा आगाऊपणा दिवसेंदिवस वाढत चाललाय, लवकरात लवकर तिचा काटा काढायला पाहिजे. मग मेघना म्हणते मला तर सगळ्याच खोतांना बरबाद करायचे आणि त्यासाठी तुलाच काहीतरी करावं लागेल असं बोलतात. तेवढ्यातच त्यांना इकडे हातामध्ये मोबाईल घेऊन शूटिंग काढत असलेला डुग्गू दिसतो आणि दोघेही घाबरतात. चारू म्हणत असते की डुग्गू थांब. मग तो मोबाईल घेऊन तसाच पळतो आणि म्हणतो की मी नाही देणार तुला मोबाईल. असं आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला भेटणार आहे. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.